नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड येथील जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने खेडला पाण्याचा वेढा. घरफोडी करून चार लाखांचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या एकोणीस वर्षीय गुड्डूला अटक. पेण येथील घटना. श्री समर्थकृपा प्रशालेचे नीट आणि M H T C E T परीक्षेत यश. नांदगाव माळीवाडीतील सुरेश भागोजी पवार यांना मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार. आणि रोटरी स्कूल खेडचा अठरावा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त. काल रात्रीपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे खेड शहरात पूर परिस्थिती निर्माण झाली. खेडमध्ये जगबुडी नदीनं इशारा पातळी ओलांडली असून पाणी बाजारपेठेत शिरलं. या परिस्थितीवर स्थानिक प्रशासन सातत्यानं लक्ष ठेवून आहे. नागरिकांना विशेष काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. बाजारपेठेत पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली आहे. पाण्याची पातळी वाढून पूर येऊ शकतो, तरी खबरदारी म्हणून आपलं सामान आणि कुटुंबातील सदस्यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं असं आवाहन खेड नगर परिषदेतर्फे करण्यात आलंय. दापोली रस्त्यावर सुर्वे इंजिनिअरिंग जवळ पाणी भरल्यामुळे दापोली खेड रस्ता बंद करण्यात आलाय. खेड, वडगाव, शिरगाव, तुळशी या परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय, त्यामुळे पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. खेडमध्ये एन डी आर एफची टीम दाखल झाली आहे. रायगड जिल्ह्यातील दादर सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन ते नऊ जून दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या घरफोडी प्रकरणाचा छडा लावत पोलिसांनी आरोपीला अटक करून सुमारे चार लाख रुपये किमतीचा ऐवज जप्त केलाय. खारपाडा येथील फिर्यादी सत्यजित सुरेश वाजपेयी यांच्या घराच्या खिडकीतून प्रवेश करून अज्ञात चोरट्यानं सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरली होती. यावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक आचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे यांच्या नेतृत्वाखाली पथकातील पोलीस फौजदार ठाकूर, पोलीस हवालदार अतिश पाटील आणि नंदन पाटील यांच्या प्रयत्नातून आरोपी गुड्डू सिंह याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून चार लाख दहा हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थकृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थकृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज वेरळ येथील इयत्ता बारावी विज्ञान शाखेचा विघ्नेश महाजन यांनी नीट परीक्षेत सत्त्याण्णव पूर्णांक पस्तीस टक्के गुण मिळवले. तसेच आयेशा कवळे हिने चौऱ्याण्णव पूर्णांक त्रेपन्न टक्के गुण प्राप्त केले. M H T C E T परीक्षेमध्ये गुरु तटकरी, विघ्नेश महाजन, अनघा कुंभार, वैष्णवी घोसाळकर, हर्षद पिंपळे, अब्दुल रेहमान, शर्वरी मानके, शुभम शिंदे यांनी उत्तम यश संपादन केलं. यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशालेतील जेईई, नीट आणि एम एच टी सीई टीचे प्रमुख विनोद कुमार सिंह, नागेंद्र सिंग, आदर्श गौरव, दिव्यांग सिंग, राजश्री छोटू गुप्ता, विनय सिंग, आशिष sir, Priyanka madam, Sandeep sir, Dheeraj sir यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचा अठरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांसाठी शुभेच्छा पत्र तयार करणे, निबंध लेखन, चित्रकला, काव्य वाचन या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी यांना पुष्पगुच्छ आणि भेटकार्ड देऊन शाळेच्या वर्धापन दिनाचा आनंद द्विगुणित करण्यात आला. शाळेविषयी असणारा आदर दर्शवणारी शुभेच्छा पत्र, निबंध आणि चित्र विद्यार्थ्यांनी रेखाटली होती. शाळेवर आधारित भाषणे, कविता सादर केल्या. तसेच फुगे, फुलांच्या माळा, कागदांच्या विविध शोभेच्या वस्तू वापरून शाळेची सजावट करण्यात आली. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि संस्थेचे पदाधिकारी यांच्या स्वप्नातून साकार झालेली रोटरी शाळा आज दिमाखात उभी आहे. भूतकाळात डोकावून पाहिलं तर लक्षात येतं, सी बी एस ई बोर्डाचं शिक्षण देणारी पहिली शाळा म्हणून रोटरी स्कूलला मान दिला जातो. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, गव्हर्निंग कौन्सिलचे अध्यक्ष डॉक्टर उपेंद्र तलाठी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष डॉक्टर अनिल जोशी, रोटरी प्रतिष्ठान सेक्रेटरी पराग चिखले, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी रोटरी स्कूलच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
तालुक्यातील नांदगाव माळीवाडी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, कष्टाळू शेतकरी, गोसेवक आणि दुग्ध व्यावसायिक म्हणून परिचित असलेले सुरेश पवार यांचं दिनांक सत्तावीस रोजी निधन झालं असून त्यांना mahad, जिल्हा रायगड येथील गोविज्ञान आयुर्वेद योग असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्याकडून बारा जून दोन हजार पंचवीस रोजी मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. पवार यांना हा मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी mahad येथील ब्राह्मण सभा हॉल येथे राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, हबप भगवान महाराज आणि विविध गोशाळांचे प्रमुख यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती गाय असोसिएशन महाराष्ट्र यांच्या वतीनं करण्यात आली आहे. mahad तालुक्यातील वीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या दासगाव खाडीपट्ट्यात सावित्री नदीच्या पायथ्याशी वराठी गावात मेरीटाईम बोर्डाकडून जेटीच्या दुरुस्तीचं काम करण्यात आलं होतं. जेटीला पुन्हा एकदा मोठमोठ्या चिरा गेल्या असून ही जेटी पुन्हा सावित्री नदीत वाहून जाणार असल्याचं चित्र दिसतंय. अनेक वेळा जेटीच्या दुरुस्तीच्या कामाला लाखोंचा खर्च केला जातो, मात्र निकृष्ट दर्जाचं काम ठेकेदारांकडून केलं जात आहे. यामुळे ही जेटी दुसऱ्यांदा शेवटच्या घटका मोजत असल्याचं समोर आलंय. अनेक मासेमारी करणारे मच्छीमार या जेटीवरून दररोज होडीच्या सहाय्याने मासेमारीसाठी ये जा करत असतात. जर ही जेटी पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेली तर मोठ्या प्रमाणात अपघात होऊ शकतो. तरीही ठेकेदार याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतोय. ठेकेदाराने पुन्हा दुरुस्तीच्या नावाखाली जेटीच्या कामाला पानाला चुना लावण्याचं काम केलंय. अशा ठेकेदारावर कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरते. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारे महाबळेश्वर आणि वरंधा असे दोन्ही घाट वाहतुकीला धोकादायक बनले असताना रायगडमध्ये गेल्या काही वर्षात दुर्घटना घडल्या असताना यावर्षी दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासन सावध झालंय. त्यामुळे आता कोकण आणि पुण्याला जोडणारा भोर mahad राष्ट्रीय महामार्गावरील भोर तालुक्याच्या हद्दीतील वरंधा घाट पावसाळ्याच्या कालावधीत अवजड वाहतुकीकरता संपूर्णपणे बंद करण्यात आलाय. तसेच एक जून ते अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत वरंधा घाट अवजड वाहतूक संभाव्य दरडजन्य स्थितीमुळे mahad भोर पंढरपूर रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला, अशी माहिती रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली. परंतु हलक्या प्रवासी वाहनांची वाहतूक केवळ नियंत्रित पद्धतीने ज्या वेळेला पावसाचा इशारा नसेल त्याच वेळेस सोडली जाणार आहे, असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं.
बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये संवादिनी गट ज्ञानप्रबोधिनी पुणे आणि नॅरोलेक पेंट्स प्रायव्हेट लिमिटेड लोटे यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येणाऱ्या प्रोजेक्ट ऊर्जा कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्रथमतः प्रमुख पाहुणे नेरोलेक पेंट्स कंपनीचे एच आर हेड नंदन सुर्वे, सुयोग इन्फ्रास्पेसेस लोटेचे मॅनेजिंग डायरेक्टर श्रीराम जोशी, संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, समुपदेशक विशाखा वेलणकर, अंजली राईलकर, समृद्धी देशमुख, डॉक्टर रोहिणी आठवले, परिमला पांडे, अमिता बेहरे, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके यांच्या शुभ हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नंदन सुर्वे आणि समुपदेशक यांचं संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते श्रीफळ, भेटवस्तू आणि पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आलं. संवादिनी गट ज्ञान प्रबोधिनी पुणे येथील तज्ज्ञ समुपदेशक विशाखा वेलणकर यांनी प्रोजेक्टची माहिती दिली. तसेच अंजली राईलकर, समृद्धी देशमुख, डॉक्टर रोहिणी आठवले, परिमला पांडे, अमिता बेहरे यांनी विद्यार्थ्यांना योग्य समुपदेशन केलं. प्रोजेक्ट ऊर्जा कार्यक्रमामार्फत वर्षभर रोटरी स्कूलमध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी सत्राचं आयोजन केलं जाणार आहे. या अंतर्गत ध्येय निश्चिती, ताणतणावांचं नियोजन तसेच लैंगिक शिक्षण, मानसिक आणि शारीरिक आरोग्याविषयी माहिती दिली जाणार आहे. भविष्यात पालकांसाठी सुद्धा मार्गदर्शन सत्राचं आयोजन केलं जाणार असल्याचं संवादिनी गट ज्ञानप्रबोधिनी पुणे आणि नेरोलेक पेंट्स प्रायव्हेट लिमिटेड लोटे तसेच रोटरी स्कूलकडून सांगण्यात आलं. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भक्ती करंबेळकर यांनी केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी या प्रोजेक्ट ऊर्जा कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.